हॅलो, Mission Navodayमध्ये सर्वांचे या ठिकाणी पुनश्च स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या ठिकाणी Perimeter, Area And Volume, परिमिती, क्षेत्रफळ व घनफळ या आधारित काही प्रश्न. तर चला पहिल्या प्रश्नाकडे वळूया. पहिला प्रश्न आहे आपला, if the two perpendicular side of right angle triangle. एक राईट अँगल ट्रायंगल आहे, म्हणजे एक 90 अंशाचा काय आहे या ठिकाणी त्रिभुज आहे. त्रिभुज म्हणजे काय होतो, एक त्रिकोण आहे आपल्याकडे. ओके, हा असतो राईट अँगल ट्रायंगल, याला म्हणतो समकोण त्रिकोण, म्हणजे त्याला म्हणतो आपण काटकोन त्रिकोण. ओके, त्याच्यामध्ये 5 सेंटीमीटर आणि 12 सेंटीमीटर हे काय आहेत, दोन बाजू आहेत जे काटकोन करतात. ओके, म्हणजे या ठिकाणी असं म्हणू आपण की हा 5 सेंटीमीटर असेल आणि हा असेल 12 centimetre. Okay, then the perimeter of triangle, त्याच्यानंतर त्याचा परिमिती किती आहे. तर मित्रांनो, परिमिती म्हणजे काय होते की परिमिती म्हणजे होते की सर्व बाजूंची बेरीज. जोपर्यंत आपल्याला ह्या कर्ण जो आहे आपला, हा हायपोटेनस जो आहे, ठीक आहे, हा हायपोटेनस जोपर्यंत निघणार नाही तोपर्यंत आपण त्याचं परिमिती काढू शकणार नाही. चला तर एक काम करू आपण, असं समजू की हा एक्स आहे, बरोबर आहे. तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की हा जो कर्ण असतो हा कर्ण कुणाच्या बरोबर असतो, ह्या दोन काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजेच्या बरोबर असतो, बरोबर आहे. ठीक आहे, आपण एक काम करू, आपण ह्या ठिकाणी त्याच्या आधी वर्ग करू. ठीक आहे, आपण काय कसं आहे आपलं की हा जो आहे सगळ्यात मोठी बाजू म्हणजे तो आहे एक्स, त्या एक्सचा वर्ग घेऊ आपण. एक बाजू आहे या ठिकाणी 5, त्याचा वर्ग घेऊ, अधिक दुसरी बाजू आहे ही 12 आहे, ठीक आहे, याचा वर्ग घेऊ. आता ह्या दोघांची करू आपण बेरीज. ओके, 5 5 25 अधिक 144, या दोघांचा याचा वर्ग किती होतो, 144 होतो. ठीक आहे, 5 अधिक 4 9 होतात बेटा, 5 अधिक 4 9, ठीक आहे, 5 आणि 4 9 आणि 4 5 6, ठीक आहे, हा 169 झालेला आहे. 169 आहे, हा झाला एक्सचा वर्ग. आपल्याला फक्त पाहिजे एक्स, राईट. आपल्याला मग हा कोणाचा आहे, मग हा आहे हा 13चा, कोणाचा आहे, 13चा वर्ग आहे. ठीक आहे, 13 गुणिला जर 13 आपण केलं, 13 गुणिला जर 13 केलं तर किती येतो, हा 169 येतो, राईट. तर आपला उत्तर कोणता आहे, आपलं योग्य उत्तर आहे मित्रांनो तो आहे A. A is the right answer. तर आपला नंतरचा प्रश्न आहे या ठिकाणी, how many bricks will be required for a wall. एक आपल्याला भिंत बनवायची आहे आणि ती भिंत तयार करताना आपल्याला किती ब्रिक्स लागणार आहे. ब्रिक्स म्हणजे काय होतो या ठिकाणी, या ठिकाणी काय होतो? ब्रिक्स म्हणजे विटांची संख्या आपल्याला काढायची आहे. ओके, रिक्वायर्ड म्हणते, रिक्वायर्ड म्हणजे किती गरज आहे, किती आवश्यकता आहे. मग ती भिंत कशी आहे? ती भिंत आहे 8 मीटर लांबीची, 6 मीटर या ठिकाणी हाय आहे. ठीक आहे, हाय म्हणजे काय होईल त्या ठिकाणी? ठीक आहे. ओके, ह्या ठीक झाली रुंदी, ही झाली लांबी, ही झाली रुंदी आणि ही झाली उंची. ठीक आहे, असे लांब आहे, हाय म्हणजे उंच झाली ती. ओके, if each brick आणि एका विट्याच्या मेजरमेंट किती आहे या पद्धतीने आहे, 25 गुणिला 25 गुणिला 11 गुणिला 6. ठीक आहे, 11.25 आहे. ओके, जेव्हा ह्या ठिकाणी मेजरमेंट कधी पण दिलेला असते मित्रांनो, तर ह्या ठिकाणी दोन पद्धतीचा मेजरमेंट असतो. एक तर तुम्हाला ह्या गुणाकार करून दिलेला असेल तर त्यामध्ये असं रिस्पेक्टिव्हली वगैरे असं लिहिला जात नाही क्रमशः वगैरे. ओके, आणि जेव्हा आपल्याला असं लिहिलं असते वेगवेगळं तर त्या ठिकाणी उल्लेख असतो कशाचा, लॉंग आहे, हाय आहे, ठीक आहे, या गोष्टींचा उल्लेख असतो. जर डायमेन्शन असे दिले असतील तर त्या ठिकाणी उल्लेख नसणार, त्या ठिकाणी आपल्याला समजून घ्यावं लागते. दुसरी गोष्ट, जी आपल्याला भिंत आहे ते भिंत 3D shape मध्ये आहे. ठीक आहे, भिंत कशी आहे? 3D मध्ये आहे, हा आहे 3D shape मध्ये. ओके, आणि जे एक वीट असतो मित्रांनो, एक वीट जे असते ते वीट सुद्धा काय असते मित्रांनो, ती सुद्धा असतो 3D shape मध्ये. मग 3D shape मध्ये तुम्हाला आहे याचा अर्थ काय झाला, तो झाला त्याचा व्हॉल्यूम. ठीक आहे, तो त्याचा झाला घनफळ. मग आपल्याला घनफळ काढायचे आहे, आपल्याला घनफळ दिलेलाच आहे ऑलरेडी या ठिकाणी, काढायचं काय आपल्याला विटांची संख्या. चला विटांची संख्या काढू आपण या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी नंबर ऑफ ब्रिक्स काढू, नंबर ऑफ ब्रिक्स, विटांची संख्या काढणार आपण, विटांची संख्या. ओके, विटांची संख्या काढू आपण. तर विटांची संख्या काय होईल या ठिकाणी, होईल व्हॉल्यूम ऑफ वॉल आणि भागीला राहील आपल्याला व्हॉल्यूम ऑफ अ ब्रिक. म्हणजे काय होईल व्हॉल्यूम ऑफ वॉल म्हणजे या ठिकाणी भिंतीचे घनफळ, भिंतीचे घनफळ. ओके, या ठिकाणी लिहू भिंतीचे घनफळ. ओके, मराठीमध्ये, आणि एका विटाचे घनफळ. ओके, ठीक आहे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी सर्व मेजरमेंट दिलेले आहेत, जास्त डोकं लावायची गरज नाही. ठीक आहे, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची आपल्याला माहित आहे, ते लिहिण्याची गरज नाही आहे. या ठिकाणी 8 मीटर आहे, गुणिला आहे 6 मीटर आहे. ओके, गुणिला आहे 22.5. ओके, 5 आहे तर 0 देऊ शकतो या ठिकाणी. ओके, या ठिकाणी ही सेंटीमीटर मध्ये आहे. नंतर आहे 25 सेंटीमीटर, नंतर आहे 11.25 सेंटीमीटर. ओके, नंतर आहे या ठिकाणी 6 सेंटीमीटर. ओके, तर मित्रांनो, ह्या ठिकाणी लक्षात घ्या. आता काय लक्षात घ्यायचं आपल्याला? लक्षात घ्यायचं आहे की ह्या ठिकाणी मीटर आहे, मीटर आहे, या ठिकाणी सेंटीमीटर आहे, इथे सेंटीमीटर, सेंटीमीटर, इथे सेंटीमीटर. या ठिकाणी भाग जाणार नाही. का बरं जाणार नाही? कारण की ह्या ठिकाणी युनिट जे आहेत ते सेम नाही आहेत. मग हे मीटर आहेत ते सेंटीमीटर, मग या मीटरचे काय करावं लागतील आपल्याला? सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करावे लागेल. ओके, मग कसं करणार आपण या ठिकाणी? 8 गुणीला घेऊ, 8 गुणीला ह्या ठिकाणी सिंपल मध्ये 100 लिहिणार. मग 6 गुणीला लिहू आपण 100 लिहिणार. ओके, 100 न गुणाकार करणे म्हणजे काय होते? सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करणे. ओके, त्याच्यानंतर हा ऑलरेडी आहेच 22.50 आहे आपल्याकडे. याला भाग देऊ आपण 25 ने गुणीला 11.25. ओके, त्याच्यानंतर 6. आता सर्वचे सर्व हे सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट झालेले आहेत. तर सेंटीमीटरमध्ये ऑलरेडी झालेले आहेत या ठिकाणी. ओके, चला मग 6 1 6, 6 1 6 या ठिकाणी कट झालेला आहे. 25 1 25, 25 दुने 25 चौ 100. ओके, त्याच्यानंतर बघा या ठिकाणी थोडंसं जर आपण लक्ष दिलं तर काय दिसून राहिलं आपल्याला? 11च्या डबल होतात 22 आणि 25च्या डबल होतात 50. म्हणजे ह्या जो आहे या संख्येने या संख्येला आपण भाग देऊ शकतो. आणि दोन दोन घरांतर डेसिमल आहे, तसं इथे 2 मधून 2 गेले तर कॅन्सल होतील, ते 0 होतील, बरोबर आहे. म्हणजे आपण फक्त 2च लिहू या ठिकाणी, डेसिमल लिहायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर काय आहे ह्या ठिकाणी? ह्या ठिकाणी उत्तर येईल आपला 8 गुणिला 4. ओके, 8 गुणिला 4 असं लिहिणार आपण, 100 लिहिणार या ठिकाणी. ओके, 2 लिहू आपण या ठिकाणी. ठीक आहे, 8 दुनी 8 चौपट किती होतात? 32. 32 गुणिला 4 2 किती होतात? डबल किती होतात? 64 होतात. ओके, आणि ह्या ठिकाणी 2 शून्य आहेत तर 2 शून्य मांडून देऊ आपण, म्हणजे किती झाले? 6400. तर 6400 ह्या ठिकाणी उत्तर आलेलं आहे का बघून घ्या. 6400 कुठं आहे उत्तर? तो आहे ऑप्शन नंबर सी मध्ये. मग option number C is the आपला राईट आन्सर आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा ह्या ठिकाणी काय म्हणतोय तो. पुढचा प्रश्न आहे 2 सॉलिड क्यूब आहेत. ओके, ठीक आहे, दोन ह्या ठिकाणी काय आहेत? सॉलिड घन आहेत. ओके, घन आहेत. मग त्याची जी साईड आहे बेटा, घन असतो तर त्याची प्रत्येक बाजू ही सारखी असते, वेगवेगळी नसते. ओके, ते त्यांना करायचं आहे जॉईंट, जोडायचं आहे त्यांना. काय करायचं आहे? जोडणे आहे त्यांना, जोडायचे आहे दोघांना. ओके, एंड टू एंड, ठीक आहे. What is the volume, याच्या घनफळ किती राहणार आहे? काय राहणार आहे याचा घनफळ? बेटा घनफळ किती राहणार आहे आणि रिझल्टिंग म्हणजे त्याचा उत्तर किती राहणार आहे. ठीक आहे, येईल किती येईल, त्याचा घनफळ किती येणार आहे. ओके, तर कसं सोडवायचे ह्या ठिकाणी? दोन पद्धती आहेत. दोन क्यूबला तुम्ही जॉईन करा किंवा वेगवेगळे त्याचा व्हॉल्यूम काढा आणि त्याची ऍडिशन करा. चला, तुम्हाला जो योग्य वाटते तो करा. तर दोन आहेत ह्या ठिकाणी. ओके, मी ह्या ठिकाणी दोन काढतो क्यूब, एक, ठीक आहे, दोन. दुसरा सोपी पद्धत आहे ही काढण्याची, एकदम सोपी पद्धत आहे. झाली, याला जॉईन करून टाकायचं. ठीक आहे, जॉईन झाले. आता यांना काय करायचं? मेजरिंग करायचं. मेजरमेंट कसं आहे या ठिकाणी? 10 सेंटीमीटर. ओके, इथं किती बेटा? 10 सेंटीमीटर. ओके, त्याच्यानंतर हा किती आहे? 10 सेंटीमीटर आहे. ओके, हा सुद्धा किती आहे? 10 सेंटीमीटर आहे. कारण की प्रत्येक बाजू कशी राहणार आहे रे? सारखी राहणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्याची सगळ्या बाजू सगळ्या सारख्या राहणार आहे. ओके, आता यांच्या घनफळ काढू मित्रांनो. याचा घनफळ म्हणजे काय होईल? सर्वांची गुणाकार. सगळ्यांचा गुणाकार कसा होणार बेटा? या ठिकाणी 10 गुणिला 10 गुणिला 10. ठीक आहे, हा झाला याचा व्हॉल्यूम. ठीक आहे, याचा व्हॉल्यूम झाला. या ठिकाणी अधिक करू आपण, कारण की दोघांना कसं आहे? जॉईन करायचं आहे. ओके, तर दुसराचा व्हॉल्यूम काढू आपण या ठिकाणी, घनफळ काढू बेटा, घनफळ. ओके, व्हॉल्यूम कसा होणार आहे याचा करू आपण या ठिकाणी 10 गुणिला 10 गुणिला 10. ओके, आता 10 गुणिला 10 कसं होणार आहे ते बघा. किती शून्य आहेत? 1, 2, 3. ओके, किती शून्य आहेत मित्रांनो बघा, जेवढे शून्य तेवढेच मांडायचे गुणाकारामध्ये. बघा किती आहेत या ठिकाणी? 3 आहेत. ओके, मग काय करू आपण? एक ऍज it is लिहू, 1 2 3, 1 2 3. ओके, अधिक 1 2 3. ठीक आहे, 10 गुणाकार म्हणजे एक एक शून्य वाढवले होते फक्त. मग याचं उत्तर किती येणार आहे? तर याचं उत्तर येणार आहे 2000 सेंटीमीटर या ठिकाणी क्यूब येणार आहे, बरोबर आहे. तर ही एक पद्धत झाली. तर याचं उत्तर कोणतं आहे बेटा? तो आहे या ठिकाणी B. B is the right answer. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी काय म्हणतो प्रश्न म्हणत आहे या ठिकाणी की the length of the rectangular plot land is twice. ही कशी आहे? ट्वाइस आहे. कशापेक्षा? ब्रेथपेक्षा. एक रेक्टँग्युलर प्लॉट आहे. ओके, काय मित्रांनो, एक रेक्टँग्युलर प्लॉट आहे. Okay, this is the rectangular plot. आलं लक्षात तुमच्या? आणि ती ज्याची लांबी जी आहे त्या रुंदीपेक्षा कशी आहे बेटा? डबल आहे. बी इंटू किती आहे या ठिकाणी? 2. ठीक आहे, ही जी लांबी आहे रुंदीपेक्षा दुप्पट आहे. ओके, ही जी लांबी आहे ती रुंदीपेक्षा दुप्पट आहे. चला नंतर अ स्क्वेअर स्विमिंग पूल, एक स्क्वेअर कसा आहे? स्विमिंग पूल आहे, ज्याची या ठिकाणी साईड जी आहे 8 सेंटीमीटर, 8 मीटरची आहे. किती मीटरची आहे? 8 मीटर. 8 मीटरची ह्या ठिकाणी स्विमिंग पूल आहे तो 8 बाय 8चा. ओके, आणि तो कसा करत आहे? तो जो आहे पूर्ण जो एरिया आहे, जो पूर्ण प्लॉट आहे, त्या पूर्ण प्लॉटचा तो एक अष्टमांश भाग, एक अष्टमांश भाग एवढा भाग तो काय करतो? व्यापत आहे. काय करतोय? व्यापून राहिला. ऑक्युपाय म्हणजे काय करणे? व्यापणे. काय करतो तो? व्यापतो. एवढा भाग तो तो ऑक्युपाय करतो. चला ठीक, हे झाली 8 सेंटीमीटर, 8 सॉरी 8 मीटर काय झाली? स्विमिंग पूल जो आहे ना त्याचा तो साईड आहे, ते स्विमिंग पूलची साईड आहे. ओके, ठीक आहे, एवढा आलो आजपर्यंत. The length of plot, प्लॉटची काय करायची आपल्याला या ठिकाणी?
लांबी काढायची आहे. तर मित्रांनो, कसं काढू? बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याकडे जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये जो स्विमिंग पूल आहे तो स्विमिंग पूल काय करून राहिला? 1/8, एक अष्टमांश, 1/8 पार्ट काय करते तो ऑक्युपाय करते. याचा अर्थ असा आहे की हा जो स्विमिंग पूल आहे 8 भागांपैकी एक भाग काय आहे? स्विमिंग पूल आहे. ओके, एवढं आलं लक्षात? एक भाग काय आहे? स्विमिंग पूल आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की प्लॉटचे किती आहेत? 8 भाग पडलेले आहेत. तर मित्रांनो, आपण एक काम करू, प्लॉटचे आपण 8 भाग करू, झंझट खतम आहे की नाही? ठीक आहे, 1 2 3 4, 1 2 3 4. ओके, तर मित्रांनो प्लॉटचे पूर्ण किती भाग झाले आहेत या ठिकाणी? 8 भाग झाले आहेत. आणि एका भागामध्ये काय करतोय तो? स्विमिंग पूल आहे. चला स्विमिंग पूल या ठिकाणी टाकून देऊ आपण. कुठे टाका गरज अशी नाही की इथंच लिहा. ठीक आहे, आता म्हणाल सर ठीक आहे, आकृती आहे, थोडा बहुत चालते या ठिकाणी. त्याच्यानंतर बघा, आता तो स्विमिंग पूल कसा आहे? 8 बाय 8चा आहे, बरोबर आहे? 8 बाय 8 म्हणजे ह्या ठिकाणी तो 8 मीटर इथं राहील, 8 मीटर तो इथं राहील. ओके, मग सगळे कसे आहेत? हे स्क्वेअर जो आहे बेटा हे सगळे समान आहेत. कसे आहेत रे ते? सगळे समान आहेत. म्हणजे हा जर 8 मीटर असेल तर हा सुद्धा काय असेल? 8 मीटर असेल. हा सुद्धा काय असेल? 8 मीटर असेल. हा सुद्धा किती असेल? 8 मीटर असेल. मग जर आपण सगळ्यांची बेरीज केली, ठीक आहे मित्रांनो, आपण जर सगळ्यांची बेरीज केली ह्या ठिकाणी, सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर काय होईल रे? या ठिकाणी बघा, सर्वांची आपण बेरीज करून देऊ, मग किती निघणार आहे हा? 8 चौक 32, हा झाला 32 मीटर ह्या ठिकाणी झाली त्याची या ठिकाणी लांबी झालेली आहे. मग खरंच हा दुप्पट आहे का? ठीक आहे, हा जो आहे ह्या ठिकाणी दुप्पट आहे का रुंदीच्या? हो, कारण की ही सुद्धा काय झाली? 8 झाली. आणि 8 अधिक 8 किती होतात रे? 16 होतात. आणि 16 गुणिला 2 जर आपण केलं या ठिकाणी तर काय होणार आहे? 32 होणार आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर कोणता निघणार आहे या ठिकाणी? तो आहे B. B is the right answer. Okay, आपलं उत्तर कोणतं आहे? बी आहे. तर ह्या ठिकाणी ही सर्वात सोपी पद्धत आहे सोडवण्याची. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला नंतरचा प्रश्न आहे ह्या ठिकाणी how many rectangular slab. ह्या ठिकाणी सुरुवातीला लिहिलेलं आहे की किती रेक्टँग्युलर स्लॅब आलेले आहेत. स्लॅब म्हणजे काय? फरशा. ठीक आहे, आपल्याला आयताकार फरशा काढायच्या आहेत. आयताकार फरशा, ठीक आहे, आयताकार फरशा आपल्याला काढायचे आहेत. ओके, आयताकार फरशा काढायच्या आहेत. आणि फरशी जी असते, जी टाईल आहे, त्या टाईलचा मेजरमेंट दिलेला असतो आहे या ठिकाणी. स्लॅब लिहिला आहे, कधी कधी या ठिकाणी टाईल हा शब्द वापरण्यात येतो. ओके, तर रिक्वायर्ड किती राहतील? जर आपण ह्या ठिकाणी जो हॉल आहे आपला, ठीक आहे, ही जी हॉल आहे, हॉल म्हणजे काय होते बेटा? हॉल होते. ओके, काही प्रश्न नाही या ठिकाणी, हॉल म्हणजे हॉल होते. फ्लोअर मध्ये खालचा भाग, खाली आपल्याला फरशा लावायच्या आहेत. ओके, स्लॅबवर तर लावणार नाही ना फरशा, आपण खाली लावू इथं. ओके, तर ह्या फरशांची ह्या ठिकाणी आपल्या हॉलची जी आहे मेजरमेंट ऑलरेडी दिलेलं आहे. ठीक आहे, तर याच्यात जास्त डोकं लावायची गरज नाही की कोणता लांबी आणि कोणती रुंदी आहे ह्या ठिकाणी ऑलरेडी दिलेले आहेत. तुम्हाला एक काम करायचे आहे सगळ्यात आधी की ह्या ज्या युनिट्स आहेत ते युनिट्स तुम्हाला काय करायचे, इक्वल करायचे. इक्वल म्हणजे काय होते की ह्या ठिकाणी जर सेंटीमीटर आहे तर आपल्याला सेंटीमीटर मध्येच पाहिजे आहे. ओके, तर बेटा ह्या ठिकाणी 12 मीटर, तर 12 मीटर म्हणजे काय होईल, 12 गुणिला आपण काय करणार या ठिकाणी 100 करू, म्हणजे 1200 या ठिकाणी सेंटीमीटर झाले, बरोबर आहे. 10 मीटर बेटा 1 मीटर म्हणजे होते 100 सेंटीमीटर. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी होईल 1000 सेंटीमीटर. ओके, 100 सेंटीमीटरचा होतो 1 मीटर होते. ओके राईट, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने त्यांची युनिट जे आहेत त्यांनी सेंटीमीटर सेंटीमीटर हे इक्वल करून टाकायचे. काय पाहिजे आपल्याला, नंबर ऑफ टाईल पाहिजे. तर नंबर ऑफ टाईल म्हणजे काय, कसं वेगळा काही फॉर्म्युला आहे का, नाही. जसं मग असे नंबर ऑफ ब्रिक्स जो होता तो आपण काय केलं, मोठा व्हॉल्यूम डिवायडेड बाय छोटा व्हॉल्यूम केला होता, बरोबर आहे. तर आपण काय करू या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत, नंबर ऑफ टाईल काढायचे आहेत. ठीक आहे, स्लॅब टाईल एकच शब्द आहे तो, काही वेगळं नाही. टाईल म्हणजे स्लॅब, स्लॅब म्हणजे टाईल होते. ओके, त्यानंतर आपण फरशी म्हणू शकतो, टाईल म्हणू शकतो. ठीक आहे, फरशांची संख्या काढायची आहेत. ओके, तर काय करणार आपण या ठिकाणी Area ऑफ हॉल ठेवून देऊ आणि एरिया ऑफ वन टाईल ठेवून देऊ. ओके, वन टाईल किंवा अ टाईल ठेवू, area of a tile, a tile, tile आणि फरशी एकच शब्द आहे बेटा. ठीक आहे. तर ह्या ठिकाणी हॉलचे क्षेत्रफळ, हॉलचे क्षेत्रफळ आणि ह्या ठिकाणी एक टाईल जी आपली फरशी आहे टाईलचे या ठिकाणी क्षेत्रफळ या ठिकाणी लिहून घ्यायचे. ओके, तर या ठिकाणी फॉर्म्युला म्हणजे असाच लिहायचा, त्या ठिकाणी लांबी रुंदी लिहिण्याची गरज नाही, ते सर्व दिलेले आहे. ओके, चला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, या ठिकाणी हॉल कसा आहे बेटा, हॉल ह्या पद्धतीने आहे, म्हणजे ह्या ठिकाणी 1200 गुणिला 1000. ओके, ह्या ठिकाणी डिवाइड करू आपण. टाईल कशी आहे आपल्याला मित्रांनो, टाईल आहे आपल्याला 10 सेंटीमीटर. ओके, 10 सेंटीमीटर गुणिला 8 सेंटीमीटर, तर या ठिकाणी सर्व सेंटीमीटर मध्ये आहेत. ठीक आहे, झालेले आहेत या ठिकाणी. तर आपण एक काम करू, आता याला आपण डिवाइड करून घेऊ, 0 0 ला आपण काढून टाकूया. ओके, 0 0 आपण काढून टाकू. चला, कुठून एक म्हणजे काही करू शकता, इथं काढू, हा 0 काढा, तो 0 काढा, एकच गोष्ट आहे. चला 2च्या फाड्यांनी देऊ आपण. ठीक आहे, 2च्या फाड्यांनी घेऊ किंवा 4च्या फाड्यांनी, 4 2 8, 4 3 12. ओके, 4 3 12. ठीक आहे, बे एक बे, आणि या ठिकाणी अर्धे करून घेऊ, 50 करून घेऊ. चला, नंतर किती आले या ठिकाणी, 300 गुणिला 50. ओके, 300 गुणिला 50 म्हणजेच या ठिकाणी 1 2 3 0. ओके, त्याच्यानंतर 5 3 15. तर या ठिकाणी मित्रांनो किती आले आहेत, 15,000. 15,000 कुठं आहेत या ठिकाणी, 15,000 आहेत आपल्या या ठिकाणी बी मध्ये. Option number B is the right answer, option number B is the right answer. Okay, तर विद्यार्थी मित्रांनो आपला नंतरचा प्रश्न आहे या ठिकाणी. पुढील प्रश्न बघा, फाइंड the length, आपल्याला लांबी काढायची आहे. ओके, फाइंड the length, लांबी काढायची आहे. कशाची लांबी काढायची आहे, ए बी. आता ह्या ए आणि बी हा काय आहे एवढं आपल्याला काढायचं आहे. ओके, ठीक आहे, मी प्रश्नचिन्ह लावलेला आहे.
In the given figure. Figure म्हणजे काय होतं माहिती आहे तुम्हाला? आकृती. दिलेली आकृती जी आहे त्या आकृतीमध्ये आपल्याला AB काढायची आहे. ठीक आहे. आणि ती आकृती कशी आहे? रेक्टँगल आहे. कशी आहे ती? रेक्टँगल. तर मित्रांनो, एक काम करू आपण या ठिकाणी. रेक्टँगल मध्ये काय असतो की आमोरासमोरील बाजू ही सारखी असते. म्हणजे या ठिकाणी 6 सेंटीमीटर इथं आहे तर 6 सेंटीमीटर तो इथं पण राहणार आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे मला ह्या ठिकाणी तीन बाजू, दोन बाजू मिळालेल्या आहेत. ओके, कोणत्या कोणत्या बाजू मिळाल्या आहेत? ही लांबवाली बाजू आहे आणि ही एक बाजू आहे. ओके, आता मला एक दिसत आहे की हा जो भाग आहे हा काय आहे? 90 डिग्रीचा आहे. म्हणजे हा जो त्रिकोण तयार झालेला आहे हा त्रिकोण कसा आहे? हा 90 अंशाचा आहे. तर मित्रांनो, हा जो कोन आहे आपला, हा जो कोन आहे हा कोन आहे 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे. जर मी याला असं उभं केलं तर काय होईल रे मित्रांनो? <clears throat> ह्या पद्धतीने होणार, बरोबर आहे की नाही? या पद्धतीने होऊन जाणार आहे तो. ओके, तर एक गोष्ट लक्षात आली आपल्याला की ही जो काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे तर आपल्याला या ठिकाणी <clears throat> पायथागोरसच्या थेरमचा आपण यूज करू शकतो. ओके, तर मला ह्या ठिकाणी काढायचं आहे, इथं एक्स काढायचे आहे समजा या ठिकाणी, नाही हा तो दिलेलाच आहे. ओके ओके, मला या ठिकाणी ही बाजू काढायची आहे. तर ही आहे ए, हा झाला बी आणि हा झाला सी. ओके, मग हा आहे 10 सेंटीमीटर आणि हा झाला आपला 6 सेंटीमीटर. ओके, मला हा एक्स काढायचा आहे, जो आपला कर्ण आहे त्या ठिकाणी. मग काय म्हणू आपण की या ठिकाणी AB आहे, AB चा वर्ग अधिक आपण CB चा वर्ग, आपण CB चा वर्ग करू. ठीक आहे, मग अशी हा प्रश्न झालेला आहे. तर आपण कर्णाला काय म्हणू आपण या ठिकाणी 10 आहेत आपल्याकडे, 10 10चा वर्ग मित्रांनो, 10चा वर्ग होईल. त्याच्यानंतर AB किती आहे या ठिकाणी? मी ह्या ठिकाणी x लिहिलेला आहे. ठीक आहे, x चा वर्ग करू आपण, प्लस CB किती लिहिलेला आहे? 6, 6 आहे या ठिकाणी. चला ठीक आहे, सोपा आहे या ठिकाणी प्रश्न. 100 x चा वर्ग, ओके, प्लस 6 6 36. मित्रांनो किती होणार हा x चा वर्ग? 100 मधून 36 गेले रे, किती राहिले या ठिकाणी? 4, 64 x चा वर्ग. मग हा कोणाचा वर्ग आहे? हा आहे 8चा वर्ग, बरोबर आहे. मी 8 गुणीला जर 8 केलं तर माझं उत्तर किती येणार आहे? 64 येणार आहे, राईट. तर विद्यार्थी मित्रांनो आपलं उत्तर कोणतं आहे? 8. ठीक आहे, 8 सेंटीमीटर कुठे आहे रे? ए मध्ये आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो आजची क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच थांबवत आहोत आणि पुढील तासिकेमध्ये नक्की भेटू नवीन प्रश्नासह, नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत good bye and take care. आपला अभ्यास सुरू ठेवा.